पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी. स्थूळ लिंगानी कारण तिन्ही वेगळा होऊन, जेथे नाही मी तो पण तेथे आपण प्रवेश.
काय माझी मानित संतासी, रंडवू सीतासी आपुलिया. या ब्रह्मांडातलं, विश्वातलं पहिलं जर पत्र कोणतं असेल ते ब्रह्मपत्र आहे, जे की आद्य कवी वाल्मिक ऋषी आहे आणि पहिला ग्रंथ रामायण आहे. आणि हनुमंताचा पोवाडा, हनुमंताची कीर्ती, हनुमंताचे प्रौढत्व काय आहे, हनुमंताचं सामर्थ्य काय आहे, हनुमंताच्या भक्तीचं वैभव काय आहे, ब्रह्मदेव आपल्या लेखणीत रामचंद्र प्रभूच्या पुढे सादर करतात. लक्ष्मण त्याचं वाचन करतात. काय प्रेमाची जात आहे बाबा. म्हणून देव करा धनी, जे की सीतेचा धनीच आहे तो महाराज. आणि रामचंद्र प्रभूला देखील समाधी लागावी ऐकत ऐकत. लक्ष्मण पत्र वाचतात, रामचंद्र प्रभूला ऐकत ऐकत पाहत पाहतच समाधी लागली. आणि मग हनुमंत चिंताक्रांत झाले, याच्यासाठीच मी अट्टाहास केला का आणि सीतेचा शोध लावला का? आता राम जर समाधीस्थ झाले तर पुढे बहुत करणे आहे, हे कसं होणार? हनुमंत आहे पण विचारवान आहे, म्हणून बुद्धिमत्ता वरिष्ठ युक्ती करता नाना युक्ती, भक्तीच्या युक्ती ज्याच्या जवळ आहे त्या बाकीच्या काही युक्ती नाहीत महाराज. आणि तो हनुमंत
महा महाकारणी प्रवेशोण प्रबोधावया रघुनंदन, वाचे विनानुवादोण गुरुवचन प्रतिपादे.
देहाच्या अतीत होऊन सद्गुरु वशिष्ठानं जे मंत्र दिला महाराज, ते मंत्र वाचन करू लागला.
होय.
काय सद्गुरूचं वचन आहे बघा. सद्गुरु नायकी कृपा मज केली, निज वस्तू दाविली माझी मज, ती निजवस्तू परमात्मा सगुण रूपात येऊन समाधीला प्राप्त झालेली आहे. समाधिस्थ परमात्म्याला होणं सोपं आहे, पण समाधीतून उत्थान करणं जसं योग्यांना अवघड आहे तसंच त्यांना सावध करणं अवघड आहे. म्हणून सद्गुरूने जे मंत्र दिला, जे श्लोक सांगितला, तोच श्लोक रामचंद्र प्रभू पुढे म्हणतात, हे हनुमंताचा अधिकार आहे. वर्म कळाला की बस गुण येतो ना.
श्लोक सद्गुरु वसिष्ठाचा हनुमान वदे पाचव्या वाचा तोडावया बंद समाधीचा अर्थ ते तिचा अवधारा.
समाधीचा बंध तोडायचा आहे. कोणत्या वाचेनं त्या परमात्म्याला बोलावं? परा पशंती मध्यमा आणि वैखरी परेच्याही पलीकडे
होय परे होऊन
हा परते हा तेथे राहू निरंतर. आहे का? ती वाची आहे ना, अगदी अगदी न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
येथे अंतर विश्वी विश्वांभर परिहा रचे न लगले.
बरं, परमात्म्याला अंतर कळ कळत कळत बर का, परंतु हनुमंताला हे कळालं आणि त्या वाचेत याच्या पलीकडे जावं लागतंय. पराई वाचा महाराज बघा, त्याच्याही पलीकडे वाचा आहे.
होय
जसे देह चार आहेत, त्याच्या पलीकडे महाकरणाच्या पलीकडे देह आहे. तशा प्रकारच्या त्या परेच्या पलीकडे जाऊन हनुमंत या ठिकाणी रामचंद्र प्रभू पुढे
हातीचे हाती घेता वस्तो शब्दे विना अर्थ प्राप्तो पाचवे वाचेचा हा अर्थो श्रोता समर्थो श्रीराम.
पाचव्या वाचेचा अर्थ काय आहे महाराज? एखादी वस्तू हातामध्ये घेतल्यानंतर तिचा अर्थ सांगायची गरज आहे का? त्याचं वर्णन करायचं का?
होय
हातच्या काकणाला अनुभव येतो, अनुभव महाराज. आणि म्हणून ही वस्तू, आता या वस्तूचा अनुभव घेणं फार अवघड आहे बा, ते अनुभवजन्य ज्ञान आहे बघा. तरी परमात्मा ऐसी जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव, ते ज्ञान पैदा करवे
वा जे मनियाथी आणावे
ते हनुमंत. म्हणून ज्या ज्ञानानं परमात्मा अनुभूतीला येईल ते ज्ञान, ते परमात्म्यापर्यंत.
समोस्वया
आपलं ज्ञान आपल्यापर्यंतही राहत नाही महाराज, संसारातल्या लोकांना कामाला येत नाही. मग परमात्म्यापर्यंत ज्ञान गेलं पाहिजे.
हे विशेषत्व आहे. म्हणून ज्ञान विज्ञान पदवी, ज्ञानाची परिणिती अंततः विज्ञानात झाली पाहिजे, अनुभवामध्ये आली पाहिजे. परमात्म्याला देखील जागृत करण्याचं जे सामर्थ्य आहे हनुमंताचं आहे. परमात्म्याला देखील संकटातून बाहेर काढण्याची ताकद फक्त फक्त हनुमंतामध्ये आहे.
अंतरी अद्वैत एका बाह्य स्वधर्मे पाळी लोकांतरी निजबोध चोख वेद विवेक बाह्य पाळी.
म्हणून महाराज सांगतात की हनुमंताचा विवेक आहे. म्हणून वेद काय आहे, शास्त्र काय आहे, याच्या याची परिणिती, हे ब्रह्मांड काय आहे, हे पिंड काय आहे, पिंडात ब्रह्म कसं उतरता येईल, ही सृष्टी आहे ना आपल्यात आहे, आपल्यात परमात्मा आहे.
होय होय.
आणि म्हणून आपल्यातलाच परमात्मा या सृष्टीमध्ये नटलेला आहे, तुम्हा आम्हामध्ये आहे. हे दिव्य स्वरूपाचं दिव्यत्व हनुमंताचं आहे. हनुमंत युक्ती काय करतात पहा.
अंतरी सर्वस्वाचा त्यागो बाह्यावतार भोगी भोगो सांडोनी समाधी निज योगो उद्धरी जग निज गिरजे.
परमात्म्याला हनुमंतराय म्हणतात, हे बाहेर दाखविलं वेगळं आहे, ही तुमची लीला आहे.
होय. सोंग दावी जना
बघा, म्हणून परमात्मा लीलावधारी आहे. बा जसं माईचा राग बाहेर आहे, आतून लेकराविषयी प्रेमच आहे.
अंग होय.
ए कारक्या जरी म्हण, मर जरी म्हणली, बाह्य क्रोधाशी ऐकत. अंतरी कृप क्रोधाचे, बाह्य क्रोधाचे विधान, अंतरी क्रोधाचे ऐ कृपेचे ऐकन, जेवी मातेचा क्रोध टाळून करीत तारण दोष त्यागा.
ऐकन
तसं बाह्य तुम्ही दाखवितात एक, आंतून एक आहे. म्हणून परमात्मा ओळखायचा ना अंतरंगामध्ये घुसायचं, आपल्या आपल्यातला आत्मा, आपला राम याचा शोध घ्यायचा. हे जर खरा बोध आहे. म्हणून साधू बोध झाला तो हनुमंत आहे.
सांडोनी समाधी साकळी तोडी नवग्रहाची बेडी सोडी देवांचे बांधवडे उभारी गुढे.
काय अधिकार हनुमंत आहे. हनुमंत म्हणतात तुम्हाला काय करायचंय? देवाची बांधवडी फोडायची आहे. देव स्थापावया निजपदी, भक्ता द्यावया मोक्ष सिद्धी, मनुष्य लावावा सुबुद्धी, श्रीराम श्री शुद्धी अवतार.
हो.
नाहीतरी निर्गुण परमात्मा निराकार परमात्मा आकाराला आला, मनुष्य रूपामध्ये आला. तुम्हा आम्हावर एवढी बरी कृपा केली महाराज, माणसाचे डोके ठिकाणाला आणण्यासाठी. जसं पहिले नेते सांगायचे ना, सरकारचे डोके ठिकाणावर आहेत का?
<laughs>
आता माणसाचे डोके तालावर आहेत का?
हो.
तालावर आणण्यासाठी ऑनलाईन आणि ह्याच्यामध्ये महालाईनला जोडलेली सर्व महा ऊर्जेच्या स्तोत्राला तुम्ही जॉईन केले बरं का खड्डे साहेब, सगळे मंडळांना.
संपूर्ण महाराष्ट्र भावार्थ रामायण.
आणि ही ऊर्जा, ही शक्ती, ही जीवनशक्ती जी आंतरिक परमात्म बरं का बुद्धी आहे, याचा शोध हे विज्ञानात असतो बरं का, याचा बोध परमार्थामध्ये येतो.
हे सगळे रत्न आहेत हे महाराष्ट्रातले. सद्गुरु वशिष्ठाचे वचन ऐकोनिया रघुनंदन स्वयं होणी सावधान, दिदले आलिंगन हनुमंता.
काय आश्चर्य आहे हो. हनुमंताला असं म्हटल्याबरोबर रामचंद्र प्रभू सावध झाले. बर, सावध झाल्यानंतर काय केलं? हनुमंताला आलिंगन दिलं. आलिंगन का देतात बरं देव? तुम्ही का अहो काही दिलं तर माणसाला दिल्यावरच वाटेना.
आलिंगन घडे. बर.
दोन मजली दिले की पाच मजली द्यायला पाहिजे, दोनच एकर आहे, पण मग शेजाऱ्याकडे पंचवीस एकर आहे ना. काही दिलं तर सुख नाही महाराज. म्हणून जे सुख आहे ना हे बाह्य दिल्यानं भेटत नाही, ते देतात. आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हर्ष ब्रह्मांड उतटे, समूल उठे मी तू पण.
वा.
ही देणं आहे महाराज त्या हनुमंतरायाला अशा प्रकारचं आणि म्हणजे हृदय देतात. ये हृदयचे ते हृदय घातले, वेतन सुरिता केले आपण ऐसे. ही परमात्म्याची कृपा आहे.
श्रीरामाचे हृदयगत हनुमान जाणे भगवत भक्त, हनुमंताचा भावार्थ जाणे रघुनाथ हृदयस्थ.
म्हणून भक्त व्हा.
तुकोबाराय म्हणतात मला जन्मजन्मी भक्तीच भेटावी, काही नको. कारण भावार्थ जी आहे ना त्याच्यासाठी भाविक म्हणून तो परमात्मा आहे. उभा भाविकासाठी तो तो त्याचा अंतरंग ओळखतो. आपली परमात्म्यापर्यंत का हात जात नाही? कारण आपल्या तशा स्वरूपाची भक्ती नाही. तुम्ही गजेंद्र आख्यान ऐका की भक्त प्रल्हादाच्या कथा ऐका. भक्ताच्या कथा कशासाठी? टाइमपाससाठी आहेत का?
नाही नाही,
भक्तीने रंगा बाबा. परमात्मा सर्व जाणतो, त्याच्यासाठी येतो. हे त्याला सगळं आपलं औदार्य, आपले सहाय्यगण गुण देऊन टाकतो. तो माया आहे ना, तो बाप आहे. आता आमच्या आहे भगिनी म्हणल्या, काय म्हणल्या, माता, मातेला काय लाडकी बहिणीच्या त्या माता ते सांगितलं आपल्या बहिणीला, ते जगदंबेचा जे जे कार करा म्हणून लागल्या ना.
लाडकी बहीणला. हो हो,
अहो जगदंबा काय, तो एकच आहे ना. मग तुम्ही म्हणताल कसं काय? नाथ महाराजाचं प्रमाण आहे. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो, पुंडलिक भक्तराज शोभे वाळवंटी हो, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवून कटी हो. तोच आहे ना. किती परमार्थ सोपा केला हो आपल्या संतांनी. हरी हरा भेद, भलताच भेद अगोदर, पण एक केलं एक सगळं. किती किती समन्वय आहे, किती ऐक्य आहे. आणि आपल्या ह्याच्यात हे सगळे आहेत ना भावार्थ रामायण, यांचं बी ऐक्य आहे मंडळाचं.
होय,
अरे एकच परमात्मा आहे, एकमेवा द्वितीयम ब्रह्म.
शंभर लोक वाटत
त्याची अनुभूती जेव्हा येते ना तेव्हा परमात्मा त्याचं अंतरंग ओळखतो.
कपीसी दिले आलिंगन, श्रीराम झाला सावधान, देवा भक्ताचा अन्यन्यपण अगम्य दान श्रुती शास्त्रांना.
देव भक्ताचं अनन्यपण हे वेदशास्त्रांना अगम्य आहे, कारण त्याची थोडी अनुपम्य आहे महाराज. म्हणून अनन्य बरं का, देव आणि भक्त याच्यामध्ये थोडाच फरक आहे हो. उगा दिसायचा फरक आहे, असायचा नाही. मायोपाधिक संबंधाने प्राप्त होणारा देव भक्ताचा गौण भेद. बर, हे केव्हा प्राप्त होतो? हे फार दुर्लभ आहे योग महाराज. आणि म्हणून असा तो हनुमंत त्या ठिकाणी, म्हणून रामचंद्र प्रभू सावध होतात आणि प्रेमानं आपलं भाव प्रेम व्यक्त करतात, कारण वेडा आहे देव.
श्रीराम अन्यन्य भक्त सीता अन्यन्य भक्ती हनुमंता, दोहीची ऐकावया कथा रघुनाथा अल्लाद.
का वेडा आहे देव? इतका वेडा, इतका वेडा, इतका प्रेमामध्ये गळून जातो. जशी माय आपल्या लेकराच्या प्रेमात वेडीच होते हो.
होय.
बोल आणि काचे नावडते ऐक. तसं अनन्य भक्त हनुमंत आहे, अनन्य भक्त सीता आहे आणि यांचं ऐकायचंय. वा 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 वा, वेडा झाला, वेडा झाला, लाल चावला भक्तीसी, नित्य करिता भगवत भजन, संकल्प विकल्प केले मिळून, त्यासीच भेटे रघुनंदन, अनन्य भजन या नाव.
वा. या नाव
अनन्य एवढं व्हावं लागते आणि त्याच्याशिवाय नाही. काया वाचा मानस पियाली कृत निश्चयाचा कोण एक वाचून वा.
ब्रह्मलिखिताच्या अर्था ऐकावया आवडी रघुनाथा. अशोकवनी वदली सीता ते कथा अति गोड.
कथा गोड आहे, अमृततुल्य आहे आणि याचं नाव सुंदरकांड आहे.
होय.
सगळं सुंदर आहे, सर्वांग सुंदर. आणि तुम्ही ऐकणारे चित्त जैसे गंगा जल, याचे नाव सुंदरकांड, अमृता परिस गोड, पूर्वी ब्रह्मज्ञानाचे कोण करी निवाड श्रोतया.
नाम तुझे केवाळ
अशोक वनामध्ये सीतेची जी अवस्था आहे ती गोड आहे. सीतेची जी मनस्थिती आहे, चिंतन आहे, नामस्मरण आहे, ते गोड आहे. ते आवडे हे रूप गोजिरे सगुण. कुणाला? देवाला. आपण देवाचं भजन करतो ना, आवडे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले.
पाहता लोचन आवरे
अहो देव अशा प्रकारचं भजन करतो भक्ताकडे पाहिल्यानंतर. नवल आहे. मग कसा रामायणाचा भजन करी रामपूजी, हे अनन्य संबंध आहे बर का.
महादेव सदा शिव.
म्हणून त्याच्याशिवाय ते राहूच शकत नाही. म्हणून अनन्य माशी मासोळीसारखी वापरतात ना, पाण्याशिवाय राहत तात्काळ सोडल्यानंतर मृत्यू पाव तद विस्मरेन परम व्याकुळता.
श्रीराम मुद्राचे तान तिसी देऊनी अति सन्मान घालोनिया लोटांगण सीता आपण पुसत.
बस हनुमंत झाडावर बसलेले आहेत महाराज. सीतेची आंतरिक अवस्था कशी आहे ती आपल्या डोळ्यानं पाहिली. काय आहे आता सीता वाचत नाही, आणि सीता जर नाही वाचली राम वाचत नाही.
होय.
हे हनुमंताचा विचार आहे. मग आताच सावध झालं पाहिजे, सीतेची शुश्रूषा केली पाहिजे. एकदा का आघात झाल्यास पुन्हा किती रडून काय उपयोग आहे दादा, काय उपयोग नाही. एवढा सगळा परिहार व्हायचा सुखाचा ते सगळा दुःखाचा होईल. म्हणून लगबगीन सीतेच्या आवडीची वस्तू मुद्रिका बघा पुढे टाकतात आणि मग सीते विषयी फार अशा प्रकारचं शुभता या ठिकाणी पाहण्याची इच्छा करतात.
कैसे कै कैसेनी चालवले वाटा, कैसेनी उलंगिले घाटा, समुद्र तरणे दुष्कर मोठा, केवी परतता आले घर.
लक्ष्मण वाचतात पत्र ब्रह्मदेवानं हुबेहूब लिहिले. काय ब्रह्मदेवाची देखणी आहे वा, काय लक्ष त्या सीतेचा भाव आहे. ती मुद्रिका पाहिली तुम्ही ऐकलं, वैरी वर्दिली जिडली मग आली उडी नजरी अचेतन मुद्रा.
हो.
म्हणाले माय माय मुद्रिके मुद्रिके तू एवढा शंभर योजनाचा समुद्र ओलांडून कशी आली तू, माझी साधन. हे भाव सीतेचा आहे. अचेतनावरती की एवढं प्रेम करावं बाबा. दगडातला देव देखील मूर्तिमंत विराट रूप घेऊन प्रगट होतो नाही का प्रल्हादा पुढे झाला. हे भावाचं बळ आहे. म्हणून भावे विन भक्ती ही खरी ना मान. आणि म्हणून सीता या ठिकाणी अशा प्रकारचं भक्ती प्रदान करू लागली.
पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.
हरी विठ्ठल.